श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 6. श्री गणेशाय नमा. हे परममंगला श्रीहरी, तुझी कृपा झालियावरी अशुभ अवघे जाते दुरी. हा अनुभव संतांचा, त्या संतवाक्यी भरवसा मी ठेवून श्रीनिवासा. मंगलाची धरून आशा तुझ्या दारी पातलो. आता विन्मुख लावल्यास त्याचा तुला लागेल दोष आणि बट्टा वाक्यास लागेल की संतांच्या. म्हणून हे माधवा, अभिमान माझा धरावा, रोष कधी ना करावा या अजान लेकरावर. बालकांचे हिनपण माते लागी दूषण, हे मनात आणून करणे असेल ते करी. असो बंकटलाला घरी राहिली समर्थांची स्वारी, तै अपूर्व घडली खरी गोष्ट श्रोते ती ऐका. गावचिया दक्षिणेस बंकटलालाच्या मळास महाराज गेले एके दिवस. कणसे मक्याची खावया बहुत मंडळी बरोबर कणसे खाया आली खरी. विहिरीपाशी तयारी केली कणसे भाजण्याची. विहीर होती धनंतर, पाणी जिला अपरंपार, गर्द शायचे वृक्ष थोर, जवळ होते चिंचेचे. आगट्या पेटल्या एकसरा, अजमासे हो 10-12, तेने डोंब झाला खरा गगनोदरी धुमाचा. त्या योगे ऐसे झाले, आग्या मोहोड लागलेले चिंच वृक्षावरी भले. त्याच्या माशा उठल्या की त्या माशा उठता क्षणी मंडळी गेली पळूनी. कणसे ठिकाणच्या ठिकाणी मक्याची ते राहिली हो. त्या आग्या मोहळांच्या मक्षिका पसरल्या अवघ्या मळ्यात देखा. घोंगड्यांचा करून बुरखा कोणी गेले पडून, प्राणापरी आवडती वस्तू नसे ही कोणती. अशा वेळी समर्थ मूर्ती आसनी होती निर्धास्त, ते नाही पडून गेले. आसनी आपल्या स्वस्थ बसले, विचार करू लागले निजचित्ती माशांच्या. माशी तरी मीच झालो, मोहळ तेही मीच बनलो, कणसे खाया मीच आलो, कणसे तेही रूपे माझी. अशा विचारे आनंदात महाराज राहिले डोलात. अंगावरी असंख्यात माशा येऊन बसल्या. वाटे पासोडी माशांची समर्थ पांघरले साची. योग्यता ब्रह्मनिष्ठाची काय वर्णन करावी. माशा चावती वरच्या वरी परीन तो परवा करी. त्यांचे काटे शरीरी बोचले असते असंख्यात. यासी झाला एक प्रहर, भक्त झाले चिंतातूर. बंकटलालाचे अंतर दुःखे व्याकुळ झाले हो. कोठून बुद्धी झाली मला, येथे आणले समर्थाला कणसे मक्याची खावयाला. मंडळीच्या समवेत अशा समर्थ लागून दुःख घ्याया मीच कारण झालो हे का शिष्यपण माझे हाय रे दुर्दैवा. बंकटलालाने तयारी पुढे येण्याची केली खरी, हे जाणून अंतरी कौतुक केले समर्थाने. जीवांनो जा निघून, बसा मोहडी जाऊन, माझ्या बंकटा कारण तुम्ही कोणी न चावावे. जमलेल्या मंडळीत बंकट हाच निस्सीम भक्त जो माझा प्रित्यर्थ येत आहे धावून या. ऐसे म्हणता माशा गेल्या मोहळावरी जाऊन बसल्या. बंकटलालाने पाहिल्या त्या आपल्या निज दृष्टी. महाराज त्या पाहुणे बोलले होते हांसुने, वा खूप केलीस मेजवानी आम्हीच तू माशांची. अरे ते जीव विषारी बैसले माझ्या अंगावरी, माझ्यापासून झाले दुरी लडू भक्त येदवा. याचा करी विचार संकट आल्या कोणावर, कोणी न साह्य करणार एका ईश्वरा वाचून.
जिलेबी पेढे बर्फी खाती, माशा आली पळून जाती. अशी जयाची आहे कृती, ते स्वार्थी भक्त निसंशय. बंकटलाल मधुरोत्तर करीत झाला त्यावर, महाराज आणू का सोनार, काटे माशांचे काढावया. महापापी मी गुरुराया, तुम्हा लागी त्रास द्याया, अन्विता झालो या ठाया. माशा किती डसल्या तरी गांधी अगणित अंगावर, उठल्या तुमच्या साचर. याचा व्हावया परिहार, उपाय सांगा कोणता. बंकटलालाचे ऐकले वचन, महाराज बोलते झाले, अरे यात नाही काही अधिक घडले, डसणे स्वभाव माशांचा, मला त्याची मुळीच बाधा होणार नाही जाण कदा. त्या माशीरूप सच्चिदानंद म्या जाणले म्हणून, माशी तरी तोच झाला तोच आहे माझा पुतळा. पाण्यानेच पाण्याला काय दुखिता येईल. हे ऐकता ब्रह्मज्ञान बंकटाला धरीत मौन. काटे काढण्या लागून बहिले त्याने सोनारा. सोनार चिमटे घेऊन आले, देहाच शोधू लागले. कोठे आहेत काटे रुतले मक्षिकेंचे पहावया. महाराज वदले त्यांना, काय ह्या वंध्या मेथुना करीतसा तुमच्या नयना. काटे तेना दिसतील ते काढण्या चिमट्याची गती नाही मुळीच साची. साक्ष ती ह्या गोष्टीची मीच दावितो तुम्हाला. ऐसे म्हणून कौतुक केले, वायू लागली रोधून धरिले. ते काटे अवघे वरी आले रुतलेल्या स्थलातून. तो पाहता प्रकार लोक आनंदले फार. कडून आला अधिकार श्री गजानन स्वामींचा. पुढे कनसे बाजली अवघ्यांनी, ती ग्रहण केली अस्तमानी. निघून आली मंडळी निज गृहाते. असो पुढे एका वेळा महाराज गेले अकोटाला आपल्या बंधूस भेटण्याला. श्री नरसिंगाजी कारणे हा कोतशा अल्लीचा शिष्य मराठा जातीचा कंठमणी विठ्ठलाचा भक्तिबलाने झाला असे. त्या नरसिंगाच्या चरित्रे मी भक्त लीलामृत वर्णिले आहे इत्थंभूत. आता ते सांगणे नको. हे अकोट नामे नगर शेगावहून साचर आहे 18 कोसावर ईशान्येला परियेसी. मनोवेगाचा सजून वारो निघते झाले सद्गुरू. जे पद तयांचे कल्पतरू. श्री गजानन महाराज अकोटाच्या सानिध्याशी एका निबिड तरसा अरण्याशी नरसिंग आहे अहेनिशी. एकांतवास सेवावया हे निर्जन अवघे अरण्य. महाभयंकर दारुण निंब अश्वत्थ रातांजन वृक्ष जेथे उदेले. लता त्यांना नाना जाती वृक्षा वेढून बैसला असती. तृण वाढले भूमीवरती सर्प वारुळी असंख्यात. अशा त्या अरण्यात नरसिंगजी जाऊन बसत म्हणून आले अवचित समर्थ त्यासी भेटावया. सारखा भेटे सारख्याशी पाणीच मिळे पाण्याशी विजातील द्रव्याशी समरसता होणे नसे. गजाननाशी पाहिले तिने चित्त आनंदले. स्वामी नरसिंगजीचे भले तो प्रेमान वर्णवे किती. एक हरी एक हर चालते बोलते परमेश्वर. एक राम एक कुमर वसुदेव देवकीचा. एक मुनी वशिष्ठ एक पराशर ऋषीश्रेष्ठ. एक जान्हवीचा काठ एक तटे गोदेचा एक हिरा कोहिनूर एक कौस्तुभ साचर. एक वैनतेय एक कुमर सती वानरी अंजनीचा दोघे भेटले एकमेका. दोघा आनंद सारखा बैसत झाले आसनी एका. हितगुज ते करावया. अनुभव ते आपापले एकमेका कथिले झाले. नरसिंगा तू उत्तम केले प्रपंचात राहिलास मी त्याग केला तयाचा स्वीकार करून योगाचा ह्या सच्चिदानंद तत्वाचा करिता झालो विचार. या योग्याच्या क्रियेत गोष्ट होती अघटित, ज्यांचा मुळी न लागे अंत या सामान्य लोकाला. त्या गोष्टी लपवाया पिसा बनलो जगा ठाया, उपाधी ते न्यासवया वेळ बळेच वांगरलो. तत्व जाणण्या कारण मार्ग कथिले आहेत तीन, कर्म भक्ती योग म्हणून शास्त्रकारांनी शास्त्रात फल आहे तिन्ही मार्गाचे एकची आहे अखेरीच. परी ब्रह्मस्वरूप त्यांचे भिन्न भिन्न असे की योगी योग क्रियेचा जरी अभिमान वाही साचा तरी तयाशी तत्वाचा खरा बोध न होईल. योग क्रियावरून अलिप्त राहिले तयापासून कमलपत्रा समान तरीच तत्व कळू नये. याच परिप्रपंचाची स्थिती नरसिंह आहे साची. आसक्ती कन्यापुत्रांची मुळीच राहता कामा नये. गार पाण्यात राहतो परीन पाणी शिरू देते तैसेच वागती साचे या प्रपंचा माझारी. या परित्या राहावे अपेक्षा रहित असावे, चिंतातून ना ढळू द्यावे सच्चिदानंद ईशाला. म्हणजे काहीच अशक्य नाही. तू मी आणि शेषशाही एकरूप आहो पाही. जन जनार्दन भिन्न नसे नरसिंग म्हणती बंधुराया. आलास मसी भेटावया ही तुझी केवढी दया. उपमा याला देण्या नसे प्रपंच मुळी अशाश्वत, त्याची काय किंमत. दुपारच्या सावली प्रत कोण सांग खरे मानी. तू कथिले जयापरी तैसा वागेन भुवरी. मी जाण वरच्यावरी अशीच भेटी द्यावी तुवा. देह प्रारब्ध जयाचे असेल ज्या जातीचे तेच आहे व्हावयाचे. लोकाचरी निसंशय तुम्हा आम्हा कारणे, जे का धाडिले ईशान्ये तेच आहे आपणा कारणे. निर्लासपणे भूमीवरी आता विनंती इतकीच खरी, व्यवहारिक भेट वरच्यावरी देत जावी साजरी. मी धाकटा बंधू तुझा नंदीग्रामा राहिला भरता, रघुपतीची वाट पाहता तैसाच मी अकोटात राहून पाहत वाट तुझी. तुला येथे यावया अशक्य काही नाही सदया. अवघा आहे तर योगक्रिया अवगत तुला पाहिल्या पुन्हा पदन लाविता पानाप्रत. योगी भरधाव वरुणे पळत क्षणा माझी फिरून येत शोधून अवघ्या त्रिभुवना. ऐसे हितगुज उभयंताचे रात्रभरी झाले साचे, भरते झाले प्रेमाचे दोघांचे या संगमी. खरे खरे जे का संत तेथे हेच घडून येत. दांभिकाची होतात भांडणे पाहून एकमेका. दांभिक म्हणून गुरु हे अवघे पोट भरू, पुरा माझी फुटके तारू तारुण्यासी समर्थ नसे. दांभिकाचा बोलबाला जरी होतो जगी भला, तरी त्या गणे आहे त्याला निवडून श्रोते हो. संतत्व नाही मठात, संतत्व नाही विद्वत्तेत, संतत्व नाही कवित्वात, तेथे स्वानुभव पाहिले. दांभिक मुलाम्याचे सोने त्याला सांगा काय घेणे, गृहिणी म्हणून ठेवणे काय कसबीन सदनात. ही संत जोडी साक्षात्कारी दांभिकतेची साच वैरी. नांदे ज्यांच्या सदैव घरी सनित तिचा सदाचार. नरसिंगजीस भेटण्या जाण काननी आले गजानन, ऐसे कळले वर्तमान. गुराखीद्वारे अकोटाला ते कळता आनंदले. लोक धावू लागले नारळ घेऊन निघाले. पहाव्या द्वय संताशी एकमेका असे म्हणती चला चला रे सत्वर गती. गोदा आणि भागीरथी संगम पावली काननात. त्या भेटरूपी प्रयागासी जाऊ आपण स्नानासी. या मयोदय पर्वणीसी साधून घेऊ चला हो. तो इकडे काय झाले? गजानन आधीच निघून गेले नरसिंगासी पुसून भले. भेट न झाली पोरासी. पुढे एकदा गजानन करीत असता भ्रमण दर्यापुराचा सानिध्य जाण येथे झाले शिष्यासह. दर्यापुराचा शेजारी शिवरगाव निर्धारी असे चंद्रभागेच्या तीरी वज्रभूषण वास जेथे. श्रोते ही चंद्रभागा पंढरीची नाही बघा, ही लहानशी एक गंगा पयोनिशीला मिळणारी. या शिवरगावात वज्रभूषण नामे पंडित चार भाषा अवगत होत्या श्रोते जयाला. कीर्ती ज्याच्या विद्वत्तेची वराडी पसरली साची. याला भक्ती भास्कराची आत्यंतिक असे हो. प्रत्यही चंद्रभागेवर स्नान करी साचार. उदयास येता दिनकर अर्घ त्यासी देतसी. पंच पंच उषःकाला वज्रभूषण उठे भला. सारून प्रातविर्धीला अरुणोदयी स्नान करी. तेही शीतोदकांनी ऐसा कर्मठ परिज्ञानी. मानमान्यता विद्वजनी ज्याची होती विशेष. त्या शिवरंगावाला योगीराज फिरताला वाटे तपाचे धावयाला फल त्या वज्रभूषणासी. चंद्रभागेच्या वाळवंटी हा बैसला न्हान जेटी. समोर नदीच्या काठी आले वज्रभूषण स्नानाला. ती प्रतिभाची वेळा पाही प्रकाशिल्या दिशा दाही. कुक्कुटाचा आवाजही वरचेवरी ऐकावया. चातक भारद्वाज पाखरे जाऊ लागले अत्यांदरे. भास्करासे सामोरे पूर्व दिशा लक्षून. भास्कराचा उदय होता तम निममा हा हा म्हणता. जैसा सभेस पंडित येता मूर्ख जाती उठोनी. ऐशा त्या सुप्रभाती वाळवंटी गुरुमूर्ती बैसली होती निश्चिती. ब्रह्मानंदी डोलत सवे शिष्य अपार बैसले होते मडलंगार. ते शिष्य नव्हते किरणे थोर त्या गजानन भास्कराशी. तै वज्रभूषण तत्वता झाला सूर्यासी अर्घ देता. तो हा पुढे ज्ञान सविता त्याने वाहिला प्रत्यक्ष. सूर्याप्रमाणे सतेज क्रांती अजानबाहू निश्चिती. दृष्टी नासाग्राच्या वरती स्थिर जयाची झाली असे. ऐसा पुरुष पाहता क्षणी वज्रभूषण हर्षला मनी. संध्या सामान घेऊन आला धावून जवळ त्यांच्या. अर्घ दिले पायावरी गजाननाच्या सत्वरी. प्रदक्षिणाही अखेरी त्याने घातली तयाला. मित्राय नमः, सूर्याय नमः, भानवे नमः, खगाय नमः ऐशी नावे घेऊन पहा घातले द्वादश नमस्कार. शेवटी आरती ओवाळली गजाननाशी आदरे भली. न्यूनती ती नाही पडली कशाचीही त्या ठाया. प्रार्थनापूर्वक नमस्कार साष्टांग केला अखेर. मुखाने ते स्तवन थोर महाराजांचे चालले. माझ्या तपश्चरणाचे फळ आजी मिळाले साचे. दर्शन दिव्य पायांचे आज झाले धन्य मी. नभोदरीच्या भास्कराला देत होतो अर्ध भला.
तो आज प्रत्यक्ष पाहिला ज्ञाननिधी योगेश्वर. श्लोक. हे पूर्ण ब्रह्म जगचालक ज्ञानराशी, ऐसे युगायुगी किती अवतार घेशी. झाल्यास दर्शन तुझे भय रोग चिंता नासे गजानन गुरो मज पाव आता. ऐसी प्रार्थना करून संपविले त्याने स्तवन. योगेश्वर या आलिंगन दृढ दिदले त्या दोन्ही करे. माय जैसी लेकराला प्रेमे धरी पोटाला, तेवे वज्रभूषणाला धरीते झाले महाराज. मस्तकावरी ठेवला कर, आशीर्वाद दिदला थोर. सर्वदा तुझा जय जयकार होईल बाळा वज्रभूषणा. कर्ममार्ग सोडू नको, विधी निरर्थक मानू नको, मात्र त्यात होऊ नको लिप्त बाळा केव्हाही. आचरून कर्मफळ टाकीता भेटतो घननीळ, त्याच्या अंगी न लागे मळ या कर्माच्या केव्हाही. तू आता आपुल्या सदनी माझे बोल ठेवी मनी, प्रत्यही माझे तुला ध्यानी होत जाईल दर्शन. असे म्हणून प्रसाद दिला. श्रीफलाचा श्रोते भला त्या वज्रभूषण पंडिताला. महाराज आले शेगावी. ह्या शेगावाचे होते नाव पूर्वकाली शिवगाव. अपभ्रंश लाभला ठाव. शेगाव हा शब्दाला तेच हल्ली प्रचलित आहे. बुधव वराड्यात 17 पाटील होते सत्य ह्या एकाच ग्रामाला. महाराज शेगावाशी आले परीन स्थिर राहिले. हमेशा ते भटकट फिरले मनास येईल त्या स्थळा. अकोट अकोले मलकापूर नावे सांगावी कुठवर. चांदण्याशी न होणार मोजदाद कोणाही. ज्येष्ठ आषाढ महिना गेला, पुढे श्रावण मास आला. उत्सव होता सुरू झाला मारुतीच्या राऊळात. हे मारुतीचे मंदिर शेगावी भव्य साचार. पाटील मंडळी थोर थोर होती या भक्तदेवांची. पेढी लागी जैसा आळा तेवी तेवी पाटील गावाला जे जे काही आवडे त्याला. तिकडे लोकांचा कल होई. चाले उत्सव महिनाभर, अभिषेक पोथी कीर्तन गजर, अन्नदानाशी येई पुर. अवघे लोक तृप्त होती. या उत्सवाचा पुढारी खंडू पाटील निर्दावी, जो गावाचा कारभारी होता उदार मनाचा. श्रोते हा पाटीलपण आहे वाघांचे पांघरून, ते जे घेई त्याला जन भिऊ लागते सहजची. गाव करीते राव न करी ऐशी मराठी भीतरी. म्हण एक आहे साजी रीती यथातथ्य असे. त्या मारुती मंदिरासी आले गजानन पुण्यराशी. श्रावणाच्या आरंभासी उत्सव श्रीचा पाहावया. बोलले बंकटलालासी, मी आता या मंदिरासी राहीन जाण अहिर्निशी. त्याचा शोक करू नको. गोसावी संन्यासी फकीर यांना कायमचे राहण्या घर योग्य नाही साचार. तुम्हा प्रपंचिकाचे मी परमहंस संन्यासी आता राहतो मंदिरासी. तू बोलाविशी ज्या दिवशी तेवढ्या पुरता येईल तेथ. ते अंतरीचे गृह्य तुला कथन केले बंकटलाला. स्वामी चार्याला भ्रमण करणे भाग आले. गोसावी मच्छिंद्र जालंधर हेही राहिले निरंतर. प्रापंचिकाचे वगळून घर कान नामाजी वृक्षास्थळी. छत्रपती राजा शिवाजी जो रणबहादूर वीरगाजी, ज्याने हिंदूची रक्षिली बाजी दंडून दुष्ट यवनांना, त्या शिवाजींचे प्रेम फार होते रामदासांवर. परी सज्जनगडावर स्वामी होते वस्तीला, याचा विचार करावा हट्ट मुळी न धरावा, माझ्या म्हणण्यास मान द्यावा यात कल्याण तुझे असे. निरुपाय होऊन अखेर देता झाला रुकार, तो बंकटलाल सावकार गजाननांची म्हणण्याला मंदिरी स्वामी समर्थ येता हर्ष झाला समस्ता. भास्कर पाटील शुश्रूषी करिता जवळ राही निरंतर. हा दास गणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ मुमुक्षुला दावे पथ संत चरण सेवेचा. शुभम भवतु. श्री हरिपर्णामस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्थ षटोध्याय समाप्त.